नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण चिंचेची चटणी कशी तयार करायची ते पाहणार आहोत. तर भेळसाठी जी आपण चिंचेची चटणी वापरतो तर ती इथे आपण करणार आहोत. तर त्यासाठी इथे मी एक कप चिंच आणि एक कप गूळ घेतलेला आहे. तर चिंच जास्त आंबट असेल तर थोडी कमी घेतला तरी चालेल. तर आता हे चिंच आणि गूळ आपल्याला कुकरमध्ये घालायचं आहे. जर चिंच जास्त आंबट असेल तर आपली चिंचेची चटणीसुद्धा आंबट होऊ शकते, त्यामुळे थोडी कमी घेतली तरी चालेल. त्यानंतर एक ग्लासभर पाणी यामध्ये घालायचं आहे आपल्याला आणि कुकरला झाकण लावून याच्या आपल्याला दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही पाहू शकता दोन शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकर आपला थंड झालेला आहे आणि यामधील गूळ पूर्णपणे विरघळलेला आहे आणि जी चिंच आहे ती शिजलेली आहे. आता ही शिजलेली चिंच आपल्याला मिक्सरमध्ये घालून याची पेस्ट करून घ्यायची आहे. तर चिंच आपली वाटून झालेली आहे. आता एक भांडे घेऊन त्यावरती मोदक पात्र अशा पद्धतीने ठेवायचं आहे आणि जी वाटलेली चिंच आहे ती यामध्ये आपल्याला घालायची आहे. आणि एका चमच्याच्या साहाय्याने आपल्याला हे गाळून घ्यायचे आहे पूर्णपणे. जे कुकरमध्ये पाणी असेल तर ते यामध्ये घालून आपल्याला हे परत एकदा अशा पद् अशा पद्धतीने हे गाळून घ्यायचं आहे. आणि जे आपल्याला हे राहिलेलं चोथ आहे तो परत एकदा आपण मिक्सरमध्ये घालायचा आहे आणि वाटून घ्यायचं आहे. जे कुकरमध्ये पाणी आणि चिंच होती ती प पूर्णपणे मी यामध्ये ओतून गाळून घेतलेली आहे. आणि हा राहिलेला चोथा आहे तो परत एकदा आपल्याला मिक्सरला लावून वाटून घ्यायचा आहे. तर आता हे वाटताना थोडं साधं पाणी घालून आपल्याला वाटून घ्यायचं आहे, त्यामुळे ही बारीक अशी पेस्ट तयार होईल. आणि परत एकदा आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे.
आणि हा राहिलेला चोथा आपल्याला फेकून द्यायचा आहे. तर आपली ही दाट अशी चिंचेची चटणी तयार झालेली आहे. पण आता यामध्ये आपल्याला एक चमचा पादेलोण किंवा आपण त्याला काळं मीठ म्हणतो ते घालायचं आहे. आणि इथे मी अर्धा चमचा साधं मीठ घातलेलं आहे आणि पादेलोण एक चमचा घातलेला आहे. याच्याबरोबर तुम्ही तिखटही एक चमचा घातला तरी चालेल, मी ते घातलेला नाही आहे. तुम्हाला आवडत असल्यास तर तुम्ही घातला तरी चालेल. तर ही आपली चिंचेची चटणी तयार झालेली आहे. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.